मानतो ना, ते पुरे शिंदे साहेब मनातून उतरणार आहे. हा, फक्त ह्या दोघा तिघामुळे 100% सांगतो तुम्हाला मी. हा, त्यांनी काहीतरी कानं फुकायची मुख्यमंत्री साहेबाची आणि मग त्यांनी काहीतरी मराठ्यांचा गेम करायचा, आंदोलन करणाऱ्या राज्यभरातल्या दगा फटका करायचा मराठ्यांशी राज्यभरातल्या, हे शिंदे साहेबांनी करू नये. समाज त्यांना मानणार आहे, मी प्रामाणिक सांगतो. हो, आणि शंभूराजे साहेबांनाही सांगतो, मुख्यमंत्री साहेबांना समजून सांगा, याचं त्याचं ऐकून जर मराठ्यांशी गेम केला तर मराठ्याच्या नजरेतून ते उतरलेच म्हणून समजा. दगा फटका करायचा नाही अजिबात. आणि जी प्रक्रिया सुरू आहे 2-3 महिन्यापासून गॅजेटची, परत सगळ्या सोयऱ्यांची सुद्धा आहे, आणि हे लागू करा ती नाही गॅजेटची.
त्याला काय वाटते तुम्हाला, काय दगा फटका काय कारण?
सांगतो ना 2 दिवसांनी, 2 दिवसांनी सांगतो ना आणखीन राहिलेलं तुम्हाला सांगतो.
संभाजीनगरचे पालक.